ब्रेकनंतर बातमी साहित्य संमेलनासंदर्भातली आहे. ब्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात उद्घाटकाचा वाद निर्माण झाल्यानंतर अगदी ऐनवेळी वैशाली येडे या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या पत्नीला उद्घाटकाचा मान देण्यात आला. काल झालेल्या उद्घाटन सोहळ्याला येडे यांनी भाषण करत आपली कथा आणि राज्यातल्या शेतकऱ्यांच्या व्यथा मांडल्या. आज सेनेचे आमदार अनिल राठोड यांनी त्यांची भेट घेऊन शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याशी फोनवरून बोलणं करून दिलंय. कसा होता एकूणच त्यांचा उद्घाटक म्हणून अनुभव, याविषयी त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी राहुल झोरे यांनी.
ब्याण्णव्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचं उद्घाटन झालं खरं, मात्र या उद्घाटनात सर्वाधिक चर्चेत राहिलं ते म्हणजे वैशालीताई येडे यांचं भाषण. आपल्यासोबत वैशालीताई पुन्हा एकदा आहेत. ताई, ऐनवेळी आलेलं निमंत्रण हे होतं, कुणीतरी रद्द झालं म्हणून तुम्हाला मिळाली संधी. काय नेमक्या संधीचं तुम्ही केलं असं वाटतंय?
मला एक म्हणायचं आहे की तिथून म्हणजे जे येणारे होते ते रद्द झाले म्हणून मला ही संधी मिळाली, नाहीतर ही संधी आमच्यासारख्या बायाला भेटन अशी आशा पण नाही ठेवत आम्ही आणि देत पण नाही. आणि
तुम्हाला ही संधी मिळाली, पण तुम्ही फक्त स्वतःपुरतं नाही तर त्या सगळ्या महिलांसाठी बोलत होतात ज्या या सगळ्या काळातनं गेलेल्या आहेत, त्याबद्दलचं काय सांगाल?
म्हणजे आमच्यासारख्या महिलांची परिस्थिती एवढी खराब असते का तसं त्यांना राहायला घर पण नाही राहत, त्यांच्या लेकराचं शिक्षण किंवा मग त्यांना कोणता रोजगार नाही राहत. ह्या लोकांना जगायचं कसं आमच्यासारख्यानं? तुम्ही माझ्या घरी येऊन पहा, माझं घर असं कसं आहे हे तुम्हाला माहीत पडेल चांगल्या याने. आणि मला तरी असं वाटते का सरकार जे समजा म्हणते का आम्ही घरकुलं देतो, असं देतो, तो कोणाला देत आहे हे सरकार? आमच्यासारख्या बायासाठी नाही तर कोणासाठी आहे? सात वर्ष झाले मी एकटी आहे समजा, तर मग घरकुल का मी मेल्यावर देणार आहे का हे सरकार?
मदत कुठलीही होत नाही तुम्ही सांगताय, पण एक खूप महत्वाचा मुद्दा तुम्ही काल मांडला होता की आमच्यावर उपकार नका करू, आमच्या पिकाला भाव द्या. काय अवस्था एकंदरीत, कसं झालंय सगळं?
पिकाला भाव म्हणजे उपकार मागायचे हेच नाही आहे आपल्याला. आणि कास्तकाराला दोन तीन वर्ष झाले पाऊस बरोबर येऊन नाही राहिला आहे आणि म्हणून त्याच्यासाठी कास्तकार आत्महत्या करून राहिले, कारण का पीक कमी होत आहे, कर्ज जास्त होत आहे आणि त्या पिकाला भावही नाही आहे. म्हणून जर सरकारनं बरोबर भाव जर दिला तर पीक लोक समजा जेवढं होईल तेवढ्यातच थोडे समाधान तरी होईल आणि ह्या आत्महत्या थांबतील तरी.
म्हणजेच हा सरकारच्या व्यवस्थेचा बळी होता जो तुमचा झाला तो, त्याबद्दल सांगा.
माझा म्हणण्याचा उद्देशच तसा आहे का मी जे हे विधवापण गाळत आहे हे व्यवस्थेनं दाखवून दिलेलं आहे, कारण का त्यावेळेला जर थोडी मदत झाली असती किंवा आमच्या पिकाले भाव आले असते तर आज माझी परिस्थिती अशी नसती.
आधी मदत झाली नाही, पती गेल्यानंतर पण मदत झाली नाही, काय मिळालं?
झाली एका लाखाची.
लाखभर रुपयाची मदत झाली.
त्यांनी एक लाख दिला आणि सोडून दिला, बाकीचा विचार नाही केला. आम्हाला असं नाही म्हणायचं आहे का तुम्ही आम्हाला पैसे वाटा का काही, ते एक लाख रुपये देऊन काही फायदा नाही. जर त्या ठिकाणी कोणता रोजगार किंवा काही उपलब्ध करून दिला किंवा लेकरायचं सांभाळलं समजा, तर आम्हाला खूप मोठी मदत होते ना हे. मग त्यानं तसं करायला पाहिजे. त्याचं लक्ष कसं, आत्महत्याग्रस्त आहे का हा, एक एक लाख रुपये घे ना मोकळा होय, बाकीचं पुढचं कोण पाहायचं लेकरायचं. मरत तर ह्या शेतीमुळेच आहे ना. मग
शेतीमुळेच मरण येते. काल भाषण झालं, प्रतिसाद प्रेक्षकांकडून तर जोरदार आला, मात्र त्याबद्दल कुणी विचारणा झाली आहे का? मदतीसाठी असेल, इतर गोष्टींसाठी कुणी फोन वगैरे केलाय का?
काय नाव आहे? हं? हा. मला फोन आलेला होता आणि संजय भाऊ राठोड यांनी भेट पण दिलेली आहे आणि उद्धव भाऊ सोबत माझं बोलणं पण झालेलं आहे आणि त्यांना त्यांनी म्हटलेलं आहे की आम्ही तुमचे भावासारखे आहोत, तुम्हाला आणखी काही मदत हवी असन तर आम्हाला बिनधास्त बोला आमच्याशी, असं त्यांनी सांगितलेलं आहे. पण मला असं म्हणायचं आहे की जेणेकरून जे आजपर्यंत घडलेलं नाही, तुम्ही पाहिलेलं आहे माझ्या घरी बसायला पण जागा झालेली नव्हती आणि माझं घर एवढं पडलेलं आहे आणि मातीचं आहे. तर मला असं वाटते का यांनी नाही निदान काही तर नका स्वतः देऊ, पण सरकारच्या स्कीमनुसार जे तुम्ही घरकुल म्हणून देता ते तरी लवकर द्या.
आतापर्यंत कधी कुणाला असा फोन आला होता का? कधी कुणी भेट द्यायला आलं का? किंवा खरंच काही कुठलाही राजकीय पक्ष असो, आपण कुठल्या पक्षामध्ये जात नाहीत, पण खरंच कुणी आलं होतं का, मदत केली होती का? राजकीय पक्ष असतील, इतर असतील.
आजपर्यंत कोणीच मदत केली नाही आणि भेटीला तर विषय हेच विषयच नाही त्यांचा की ते भेट द्यायला येईल.
वेळूच अरविंद वेळूस अरविंद सर, राहुल झोरी, T V nine Marathi, Yavatmal.